प्रश्न क्रमांक एक, कोणत्या पोझिशनमध्ये महिला सर्वात जास्त आनंद अनुभवतात? या प्रश्नाचे उत्तर आहे जेव्हा त्या स्वतःवर बसून कंट्रोल करतात. प्रश्न क्रमांक दोन, मनुका स्पर्श केल्यास कसे वाटते? या प्रश्नाचे उत्तर आहे तिला आनंद व उत्साह येतो. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या वयात ती दुसरीकडे आकर्षित होते? या प्रश्नाचे उत्तर आहे पंचवीस ते तीस वर्षांनंतर, जेव्हा पतीकडून त्याची आग शांत होत नाही तेव्हा. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या वयात उभ्याने घालून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे उतार वयात. प्रश्न क्रमांक पाच, काही जणींना करताना पाय जास्त फाकवावे का लागतात? या प्रश्नाचे उत्तर आहे तिची चिमणी एकदम फिट व टाईट असते यामुळे.